Great Marathi रेसिपीत आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज केळीचे भजे ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. केळीचे भजे बनवण्यासाठी लागणारं साहित्य: केळी दोन घेतल्या, गव्हाचे पीठ दोन वाट्या, बारीक रवा चार चमचे, गूळ बारीक केलेला अर्धी वाटी किंवा आवडीनुसार कमी जास्त. गुळाऐवजी आपण पिठी साखरही टाकू शकतो. कुकिंग सोडा पाव चमचा, मीठ दोन चिमूट, बडीसोप पावडर अर्धा चमचा, वेलची पावडर पाव चमचा, पाणी आवश्यकतेनुसार, तेल तळण्यासाठी. आता आपण रव्यामध्ये सोडा टाकून घेऊ आणि थोडं पाणी टाकू. रवा आणि सोडा पाणी टाकून भिजवून घेतला. आता केळी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. केळीचे तुकडे करून घेतले. यातच आपल्याला वेलची पावडर, बडीसोप पावडर टाकून घ्यायची, मीठ टाकून घ्यायचं आणि गुळही टाकून घ्यायचा. थोडं पाणी टाकायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. मिक्सरला केळी बारीक करून घेतल्या. यात आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं. थोडं थोडं करत सर्व पीठ टाकून घेऊ. यात थोडं पाणी घालू.
आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊ. मिक्सरला गव्हाचं पीठ फिरवून घेतलं. यात आपल्याला रवा टाकायचा. रव्याचं मिश्रण सुद्धा एकजीव करून घ्यायचं. थोडं पाणी घातलं आणि मिक्सरला पुन्हा फिरवून घेऊ. पीठ मिक्सरला फिरवून घेतलं. पीठ थोडं घट्ट आहे, यात आपण थोडं पाणी घालू. पीठ भिजण्यासाठी आपल्याला एक कप पाणी लागलं. पुन्हा मिक्सरला बारीक करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात पीठ फिरवून आणलं आपण. भजे बनवण्यासाठी पीठ तयार आहे. आता पीठ आपण ओतून घेऊ. भजे बनवण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. तेल तापायला ठेवलं. आता भजे बनवू आपण. गॅस मध्यम आहे. हव्या त्या आकारामध्ये भजे बनवून घ्यायचे.
आपले भजे तळून झालेत. याप्रमाणे सर्व भजे बनवून घ्यायचे. भजे काढून घेऊ. सर्व भजे तयार झालेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. नरम आणि छान पोकळ भजे येतात.